महाराष्ट्राच्या राजकारणाचा होतोय बिहार. स्थानिक निवडणुकीत रक्तरंजित खेळ. निवडणुकीचं अंडरवर्ल्ड, जीवघेणे हल्ले.
निघालो होतो आम्ही. मी असं बघितलं आणि वकिलाला तिथं असं एकदम कोणतरी मारल्यासारखं वाटलं एकदम आवाज.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय नेत्यांवरचा हा जीवघेणा हल्ला बिहार किंवा उत्तर प्रदेशातला नाही, तर हा हल्ला आहे अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवरील मांदळी गावाजवळचा. पवारांच्या राष्ट्रवादीचे बीड जिल्हाध्यक्ष राम खाडेंवर 10 ते 12 जणांच्या टोळक्यानं जीवघेणा हल्ला केला आणि यात राम खाडे गंभीर जखमी झाले. मात्र राम खाडेंच्या पत्नीनं भाजपा आमदार सुरेश धस यांच्यावर गंभीर आरोप केलाय. देवस्थानाच्या जमिनीच्या घोटाळ्याचं प्रकरण काढल्यामुळे धसांनीच हल्ला घडवून आणल्याचा आरोप करण्यात आला. तर हे आरोप हास्यास्पद असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय.
की असेच घोटाळे बाहेर काढतात, काही कुणाचे जमिनीचे त्याचे देवस्थानचे ते काढले, ते पहिल्यापासून 4 वेळेस हल्ला केलेला आहे. त्याच्यापासूनच हल्ला घडून आणतात ना, मग घोटाळे बाहेर काढले की हल्ला घडून आणतात. ही जमिनीचे देवस्थानचे घोटाळे.
कोणाच्या विरोधात?
सुरेश धसच्या विरोधातले घोटाळे बाहेर.
आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आम्हाला काही नाही, न्याय पाहिजे. हे असं गप्त करतात नुसतं, काहीच आमच्या हाती काहीच लागून देत नाही. तर
हे हास्यास्पद आहे. कुठं भांडणं झाली, काय झाली, कुणाची झाली याला मला तर काय माहीत नाही. मला सकाळी त्या ठिकाणी कळालं आणि माझं मत असं आहे की हे उठसूट कोणत्याही लोकप्रतिनिधींवर काहीही आरोप करायचे याला काही लिमिट राहिलं पाहिजे. आणि माझं मत आहे की जी कोणती चौकशी करायची, जे काही त्यांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे हे करावं. मला त्याच्याबद्दल माझं काही म्हणणंच नाही.
हे फक्त बीड पुरतंच मर्यादित नाही, तर श्रीरामपूरमध्येही काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाचं अपहरण करून मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. तर अंबरनाथमध्येही भाजपच्या कार्यकर्त्यावर शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी कोयत्यानं हल्ला केला. बिहारमधल्या राजकीय नेत्यांवरील हल्ल्यांसारखे हल्ले आता आपल्या महाराष्ट्रातही होत आहेत. या राजकीय हल्ल्यांमुळे महाराष्ट्राची वाटचाल बिहारप्रमाणेच जंगल राजच्या दिशेनं सुरू झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित झालाय. योगेश काशीदसह bureau report, Saam TV news, Beed.